माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना सर्वप्रथम माझा नमस्कार. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीतील गणित विषयाच्या अध्ययन निष्पत्ती बघितल्या. तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण इंग्रजी विषयातील इयत्ता पहिलीच्या अध्ययन निष्पत्ती. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इयत्ता पहिलीच्या इंग्रजी विषयाच्या एकूण 19 अध्ययन निष्पत्ती आहेत, त्या आपण बघूया. 01.17.01 ही अध्ययन निष्पत्ती बघूया. Learns and names English words for familiar objects and pictures. तर म्हणजे परिचित वस्तूची आणि चित्राची नावे विद्यार्थी इंग्रजीमध्ये सांगतात. परिचित म्हणजे त्यांना जी माहीत असेल त्या वस्तूंची ते इंग्रजीमध्ये नावे सांगण्याचा प्रयत्न करतात. हे या अध्ययन निष्पत्तीमध्ये अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती बघूया. 01.17.02, Identify the letters of the alphabets and their sounds correctly. Alphabet त्यांना माहीत असणं किंवा ओळखता येणं गरजेचं आहे. ए टू झेडचे उच्चार त्यांना ओळखता आले पाहिजे. हे या अध्ययन निष्पत्तीमधून अपेक्षित आहे. इंग्रजीमधील ए टू झेड हे अल्फाबेट त्यांना माहीत असणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती आहे 01.17.03, Differentiates is between small and capital letters in print. छापीलमधील small आणि कॅपिटल लेटर्स यामधला फरक विद्यार्थ्यांना सांगणे अपेक्षित आहे. यानंतरची अध्ययन निष्पत्ती आहे 01.17.04, Sings, recite poems, rhymes with proper rhythm and action. विद्यार्थ्यांना त्यांची गाणे, त्यांच्या कविता योग्य रिदममध्ये आणि प्रॉपर ॲक्शनमध्ये करता येणे अपेक्षित आहे. हे या अध्ययन निष्पत्तीमधून आपल्याला सांगत आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 01.17.05, Listens and gives appropriate verbal and non verbal responses. म्हणजेच काय, तर विद्यार्थ्यांनी ऐकल्यानंतर, आपण जे काही सांगू ते ऐकल्यानंतर विद्यार्थ्यांनी शाब्दिक अगर मौखिक प्रतिसाद देणं आवश्यक आहे. हे या अध्ययन निष्पत्तीमधून अपेक्षित आहे. नेक्स्ट अध्ययन निष्पत्ती आहे 01.17.06, Understands the sequence of event and stories in simple narration. म्हणजेच गोष्टीतील घटनाक्रम विद्यार्थ्यांनी समजून घेणं हे अपेक्षित आहे. गोष्टीमध्ये त्या घटनेचा क्रम ते विद्यार्थ्यांना समजणे अपेक्षित आहे. 01.17.07 Carries out simple instructions, commands and act accordingly. असं म्हणायचं आहे की सूचना, आदेश, कृती सांगणार त्याप्रमाणे विद्यार्थी पार पाडणार, हे या अध्ययन निष्पत्तीमधून अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती 01.17.08. Listen to English words, greetings, simple sentences and respond in English or mother tongue. म्हणजेच काय, तर विद्यार्थी इंग्लिशचे शब्द, शुभेच्छा किंवा साधी वाक्य ऐकतात आणि त्याचा रिस्पॉन्ड इंग्लिशमध्ये किंवा त्यांच्या मातृभाषेमध्ये देतात. पुढील अध्ययन निष्पत्ती बघूया. 01.17.09. Speaks about self, situations, pictures in English. स्वतःविषयी किंवा परिस्थितीविषयी किंवा एखाद्या पिक्चरविषयी ते इंग्लिशमध्ये सांगतात. पुढील निष्पत्ती आहे 01.17.10. Uses nouns such as boys, sun and preposition like in, on, under, etcetera. म्हणजे अगदी छोट्या छोट्या वाक्यातून त्यांना नाऊन किंवा प्रिपोजिशन सांगता आले पाहिजे. जसं प्रिपोजिशन आहे इन, ऑन, अंडर, याचा अर्थ काय आणि हे शब्द कुठे वापरतात हे त्यांना सांगता येणे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती आहे 01.17.11. Write simple words like fan, hen, rat, etc. साधे साधे शब्द त्यांना लिहिता येणे आवश्यक आहे, जसे की फॅन, हेन, रॅट इत्यादी शब्द त्यांना लिहिता येणे अपेक्षित आहे. नंतरची अध्ययन निष्पत्ती आहे 01.17.12. Listen and enjoys fables and short stories. Short stories, छोट्या गोष्टी आणि दंतकथा या विद्यार्थ्यांनी ऐकून त्याचा आनंद घेणे अपेक्षित आहे. 01.17.13. Identify different shapes. वेगवेगळे आकार ओळखतात हे यातून अपेक्षित आहे.
01.17.14, Counts numbers up to 10. 1 ते 10 क्रमांक मोजतात, हे या अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे. Next, 01.17.15, Enjoys rhymes, songs and poems. आणि कविताचा आनंद घेतात. नेक्स्ट बघूया 01.17.16, Responds appropriately to commands given by teachers, etcetera. Teachers किंवा इतर कुठलीही व्यक्ती यांच्याकडून दिलेल्या सूचना विद्यार्थी योग्य प्रकारे पार पाडतात, हे या अध्ययन निष्पत्तीमधून अपेक्षित आहे. सांगायचं झाल्यास, शिक्षकाकडून ज्या सूचना किंवा ऑर्डर दिल्या जातात त्याप्रमाणे विद्यार्थी अगदी योग्य पद्धतीने किंवा ऑर्डरप्रमाणे कार्य करतात. नेक्स्ट अध्ययन निष्पत्ती आहे 01.17.17, Uses talk expressions in face to face interaction. Face to face interaction होतं त्यावेळी त्या विद्यार्थ्यांचा सहभाग होणं आवश्यक आहे. काय होतं, विद्यार्थी आपल्याजवळ असताना आपण त्याला सांगतो तरी त्याचं लक्ष दुसरीकडेच असतं. पुढील अध्ययन निष्पत्ती बघूया. 01.17.18, Narrates, enacts and familiar story or event. म्हणजे त्याला परिचित असणारी गोष्ट तो सांगतो किंवा त्या पद्धतीने कृती करून दाखवतो, हे या अध्ययन निष्पत्तीमधून अपेक्षित आहे. ही आहे सर्वात शेवटची अध्ययन निष्पत्ती, 01.17.19, Associates words with pictures. योग्य चित्र आणि योग्य शब्द तो जोडतो. मित्रांनो, इंग्रजी विषयाच्या एकूण 19 अध्ययन निष्पत्ती आपण बघितल्या. मला वाटते मी दिलेली माहिती तुम्हास उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.